कोपरगाव नगर परिषद निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस वाढत असून राजकीय घडामोडींना वेग आला आहे. कोपरगाव शहरात सर्वच पक्षांकडून कॉर्नर सभेच्या माध्यमातून प्रचार सुरू असून आरोप प्रत्यारोपाची तोफ डागली जात आहे. कोपरगाव शहरातील प्रभाग 3 मधील आढाव वस्ती जानकी विश्व या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार काळे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब koyate तसेच प्रभाग क्रमांक 3 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार निर्मला सोमनाथ आढाव व जनार्दन कदम यांच्या प्रचारार्थ आमदार आशुतोष काळे यांनी कॉर्नर सभा घेत प्रभागातील नागरिकांशी थेट संवाद साधत कोपरगावच्या सर्वांगीण विकासाचा सविस्तर आराखडा मांडत नागरिकांशी संवाद साधला आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे, काकासाहेब koyate व शहर अध्यक्ष सुनील गंगुले यांनी विरोधकांवर टीकेची तोफ डागली आहे. तर नगरसेवक पदाचे उमेदवार जनार्दन कदम, निर्मला आढाव यांनी प्रभागात पाठपुरावा केलेल्या विकास कामाचा पाढा जनतेसमोर वाचत सेवा करण्याची संधी मागितली आहे. तर आमदार आशुतोष काळे हे रील स्टार नाही तर ते रिअल स्टार आहे असं म्हणत अश्विनी नरोडे यांनी विरोधकांवर निशाणा साधलाय. यावेळी प्रभागातील गुणवंत व यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार आमदार काळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा युवक अध्यक्ष कृष्णा आढाव, संदीप koyate, सोमनाथ आढाव, धनंजय कहार, अश्विनी नरोडे आदींसह प्रभागातील नागरिक, राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
तर आपला 5 नंबर तलाव ज्यावेळेस चालू झाला त्या तलावाचं काम थांबावं म्हणून समोरचे लोक यांनी कोर्टामध्ये केसेस केल्या, 36 तारखा घातल्या त्यांनी, कोट्यवधी रुपये खर्च केले आणि एक प्रत्येक केसमध्ये एवढीच मागणी, त्या 5 नंबर तलावाचं काम पहिले थांबवा. त्यांना तुमच्या अडचणीशी काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त त्यांचं राजकारण महत्वाचं. जर 5 नंबर तलाव पूर्ण झाला तर पाण्याचा प्रश्न कमी होईल आणि पाण्याचा प्रश्न जर कमी झाला तर तुमच्याकडनं माझ्याकडनं तुमच्या अपेक्षा जास्त वाढतील आणि म्हणून तुम्ही मला पुन्हा एकदा काम करण्याची संधी द्याल. ही भीती त्यांच्या मनामध्ये होती. 5 नंबर तलावाचं काम बंद पाडायचं, एनकेन प्रकारे बंद पाडायचं, ही भूमिका त्यांची होती. 40-40 वर्ष आपण त्यांना आमदार म्हणून काम करायचं. आपल्या देशाला 80 वर्ष स्वातंत्र्याचे होणार आहे 2027 मध्ये. या 2027 वर्षाच्या 80 वर्षाच्या स्वातंत्र्यामध्ये आपण समोरच्या लोकांना 40 वर्ष आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली. निम्मा वेळ त्यांना दिला 40 वर्ष, तरी आपण पाणी भरत बसतोय.
काय दुर्दैव आहे आपलं म्हणायचं. म्हणून आपण सर्वांनी गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. आमदारकी तर 40 वर्ष दिली, नगराध्यक्ष नगरसेवक कायम त्यांच्याच त्या ठिकाणी निवडून आले. आता एवढी सगळी सत्ता देऊन सुद्धा आपल्या सर्वांना अडचणीत ठेवायचं काम त्यांनी सातत्याने केलं. आणि त्यांचा एकच उद्देश, तुम्ही लोक अडचणीत राहिले तर तुम्ही त्यांच्या पाया पडायला जाणार, तर तुम्ही त्यांना विचारायला जाणार. माझा अप्रोच असा आहे, आपल्याला अडचण दिसते, ती अडचण कशी सोडवायची, ती अडचण सोडवल्यानंतर पुढच्या अडचणीकडे आपण जायचं. या पद्धतीने मी काम करणार कार्यकर्ता आहे. आपला पाणी प्रश्न 3 वर्षामध्ये सोडवणारच आहे. पाणी प्रश्न असेल, गटारीचा प्रश्न असेल, आपल्या रस्त्याचे प्रश्न असतील, हे मूलभूत गरजा आहे, या तर आपल्याला मिळायलाच पाहिजे. याच्या पुढे जाऊन आपल्याला काम करायचं. आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये आपले मुलं आहेत, प्रत्येकाला वाटतं आपल्या आई वडिलांजवळ राहून म्हातारपणामध्ये आजारपणामध्ये त्यांना आधार द्यावा, परंतु या ठिकाणी रोजगाराच्या संधी तेवढ्या प्रमाणामध्ये उपलब्ध नाही. याच्यावर आपल्याला काम करायचं. आपल्या माता भगिनी, आपण सर्वजण बसलेलो आहे, आपल्या प्रपंचाला हातभार लागावा, आपल्या मुलीच्या लग्नासाठी आपल्याला 2 पैसे काढता यावे, मुलांच्या शिक्षणासाठी मुलीच्या शिक्षणासाठी आपल्याला 2 पैसे लावता यावे, ही भूमिका आपण त्या ठिकाणी ठेवून कुठला ना कुठला रोजगार त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत असतो. या आपल्या सर्वांच्या रोजगारासाठी आपल्याला काम करायचं. या ठिकाणी MIDC आपल्याला आणायची, नवीन कंपन्या या ठिकाणी आणायच्या, यासाठी माझा प्रयत्न त्या ठिकाणी असणार आहे. त्या दृष्टीने मी काम करण्याचा प्रयत्न करतो. इथं पाणी, रस्ते, गटरीच नाही. या बेसिक गोष्टी जर आपल्याकडे नाही तर इथं कंपन्या येणार आहे का? या गोष्टी सुधरवताना मागचे 5 वर्ष आपले गेले, इथून पुढचे 2-3 वर्ष हे सगळे प्रश्न आपल्याला सोडून रोजगाराच्या प्रश्नाकडे आपल्याला त्या ठिकाणी बघायचं. आणि म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती, मला आपण आमदार करून 1 वर्ष झालेलं आहे, पुढचे 4 वर्षाचा आमदार मी आहे. या 4 वर्षामध्ये मी राहिलेले मूलभूत प्रश्न सोडवणारच आहे, सोडवणार आहे. पण आपले जे काही शासनाचे निधीचे पैसे असतात ते नगरपालिकेकडे त्या ठिकाणी द्यावे लागतात.
त्यामुळे नगरपालिकेमध्ये आपला हक्काचा नगराध्यक्ष असला, आपल्या हक्काचे नगरसेवक असले तर तो निधी त्या ठिकाणी खर्च होतो. नाहीतर असे समोरचे लोक आहेत त्यांना आपल्या शहराच्या आपल्या अडचणीशी काही घेणं देणं नाही. आलेला निधी तसाच पडून राहू द्यायचा, अखर्चित ठेवायचा. आणि ज्यावेळेस नगरपालिकेची निवडणूक 2030 साली पुढच्या 5 वर्षांनी होणार आहे त्याच्या अगोदर कामं चालू करायचे. या भूमिकेचे लोक किंवा या प्रवृत्तीचे लोक त्या ठिकाणी जाऊ नये याची काळजी आपल्याला या ठिकाणी घ्यायची. पुढच्या 4 वर्षामध्ये मी आपल्याला परत या ज्या काही म्हणजे पिण्याच्या पाण्याच्या बाबतीमध्ये बोलूच देणार नाही, कारण मी आपल्याला रोज पाणी देणार आहे, हा माझा शब्द आपल्याला आहे, म्हणून त्या पद्धतीने मी काम करतोय. परंतु आता आपल्याला या निवडणुकीमध्ये तो निकाल घ्यायचा आहे. नगराध्यक्ष सह आपले सर्व नगरसेवक हे घड्याळ चिन्हाचे निवडून येण्यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करायचे. ही निवडणूक आपण सर्वांनी गांभीर्याने घ्यावी. ही निवडणूक 9 वर्षानंतर होते आणि पुढचं भविष्य ठरवणारी निवडणूक असणार आहे. जर इथून पुढं जर चुकीचा माणूस तिथे निवडून गेला तर पुढचे 4 वर्ष किती जरी निधी मंजूर करून आणला ते कामं शहरासाठी पूर्ण देण्याची भूमिका समोरच्यांची राहील. म्हणून माझा हक्काचा नगराध्यक्ष, हक्काचा नगरसेवक त्या ठिकाणी खाली काम करणारा पाहिजे. ज्या पद्धतीने आमदारकीची पूर्ण जबाबदारी आपण सर्वांनी मला दिली, राज्यामध्ये 5व्या क्रमांकाचं मताधिक्य आपण मला दिलेलं याची जाणीव मला आहे, म्हणून त्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी करतोय. परंतु माझ्याबरोबर माझे हक्काचे नगराध्यक्ष, नगरसेवक जर असले तर कामाची गती अजून दुप्पट तिप्पट होणार आहे याची खात्री मी आपल्या सर्वांना देतो. आणि ते जबाबदारी आपण सर्व या प्रभागातून देणारच आहे, परंतु पूर्ण शहरामधून त्या ठिकाणी मिळावी ती जबाबदारी आपण सर्व प्रभागातील सदस्यांनी घ्यावी अशा प्रकारची विनंती आपल्याला या निमित्ताने करतो. आपण सर्वजण मोठ्या संख्येने बराच काळ थंडी असून सुद्धा या सभेसाठी उपस्थित राहिले.
खर तर दोन्ही उमेदवार मला सांगत होते, काका तुम्ही काही आमच्या भागात प्रचाराला येऊ नका. तर कोपरगाव जेव्हा निवडणुकीची चर्चा चालू झाली त्यावेळी त्या चर्चेमध्ये एक नाव सगळ्यांकडून एकमताने येत होतं. निवडणुकीचं काय होईल आम्हाला माहित नाही, पण जना कदम हा गावातल्या सर्वाधिक मताधिकारी निवडून येणार आहे ही चर्चा गावात होती. आमचे जेठाभाई ते मला रोज सांगायचे, रोज सकाळी जेव्हा आम्ही मॉर्निंग वॉकला बैठक करायचो, जेठाभाई मला कायम सांगायचे, जना भाऊ सर्वाधिक मताधिक्याने निवडून येणार. डिक्लेअर कॅन्डिडेट होते. जनाभाऊच्या जोडीला आता निर्मलाताई जेव्हा आल्या तेव्हा निर्मलाताई आपली जबाबदारी आता ते मताधिक्य वाढवायची. कोपरगावात नाही, महाराष्ट्रातलं सर्वाधिक मताधिक्य तुम्हाला मिळालं पाहिजे आणि ते मिळणार याची मला आजच्या सभेवर खात्री वाटायला लागलेली.
एक लक्षात घ्या, या आपल्या प्रभागामध्ये आहे कोण? पुढच्या बाजूला बाळासाहेब आढाव, कृष्णा आढाव, पुढच्या बाजूला वार्डाची भौगोलिक रचना लक्षात घ्या. मध्ये बोरवके पण स्टेजवर आलेले आहे, योगेश वाणी पण आलेला आहे, अजून कोण राहील आपल्या भागातलं? जेठाभाई पण आले, पटेल कंपनी, बापू पण आले, मध्ये सगळेच आले. आता राहिलं कोण या वार्डामध्ये? हे सगळे म्हणजे मी पण अनेक वेळा निवडणूक लढवल्या, सर्व निवडणुका लढवलेले बाळासाहेब कृष्णाजी आपण सर्वजण या निमित्ताने एकत्र आलेलो आहोत. त्याच्यामुळे या प्रभागामध्ये विजय हा निश्चित निश्चित आणि निश्चित आहे, याविषयी माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. फक्त हा विजय सर्वाधिक जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्यानं या प्रभागाने आपल्याला उमेदवारांना लीड दिला पाहिजे, मला दिला पाहिजे, जनाभाऊला दिला पाहिजे आणि निर्मलाताईला सुद्धा दिला पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की विरोधी या भागामध्ये येत आहेत तुमच्याकडे प्रचाराला. अरे काय बोलावं, खोटं किती बोलावं, याला काही मर्यादा असतात हो. काल परवा इथे एक सभा झाली, इथं झाली की कुठे झाली मला आठवत नाही. त्यांच्यातल्या एका उमेदवाराने सांगितलं, या प्रभागामध्ये जे काही रस्ते झालेले आहे, या प्रभागामध्ये जे काही कामं झालेले आहे ते माजी आमदारांच्या आमच्या ताईंनीच केलेले आहे. अरे याच्यासारखा विनोद नाही हो. या प्रभागामध्ये जे काही कामं झालेले आहेत ते आशुतोष दादांच्या आणि आशुतोष दादांच्याच निधीतून झालेले आहे. त्याचप्रमाणे आम्ही आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निधीतून 2.75 कोटी रुपयाचे कामं केलेले, त्याला या ताई हजर नव्हत्या. या ज्या माजी आमदार ताई आहेत या त्याला हजर नव्हत्या. ते काम अडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. पालकमंत्र्यांना फोन केला होता की तुम्ही माझ्या परवानगीशिवाय या प्रभागात निधी देताच कसा? त्याच्यावर त्या कामाला हजर सुद्धा राहिले नाही. रिद्धी सिद्धी नगर, सनशाईन टॉवर सगळीकडे ते कामं झालेले होते आणि आशुतोष दादा त्या कामाचं स्वागत करायला या ठिकाणी आलेले होते. आशुतोष दादा हे प्रत्येक कामाचं स्वागत करणारा माणूस आहे, विकास करणारा माणूस आहे, विकास कामांना साथ देणारा माणूस आहे. आणि समोरची जी पार्टी आहे ती प्रत्येक कामाला विरोध करणारी पार्टी आहे, प्रत्येक काम अडवणारी पार्टी आहे. मी ते त्यांचं नावच ठेवलेलं आहे खोडा पार्टी. मग आता ऐकायला मिळालं, जनाभाऊनी ज्या काही पैठण्या वाटल्या आपल्या नवरात्र महोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये, ते सांगितलं पैठण्या आम्हीच दिलेल्या आहे. अरे आणून दाखवा ना बिल.
एक जणांनी काय प्रचार केला की निवाऱ्याचे उतारे मी अडवून ठेवलेले. दुसऱ्या दिवशी जेव्हा निवाऱ्यातल्या सगळ्या लोकांना उतारे दिल्याचं आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन जाहीर केलं, त्यावेळी तोंड कशी पडले. निवडणुकीमध्ये सुद्धा कसे कसे आडवे आले बघा. सुरुवातीपासून या निवडणुकीमध्ये त्यांनी सगळ्यांनी अर्ज भरल्यानंतर या निवडणुकीला जिल्हा न्यायालयातून स्थगिती मिळवण्याचा प्रयत्न केला. जिल्हा न्यायालयातून मिळाली नाही, उच्च न्यायालयामध्ये गेले, तिथून सुद्धा तोंडावर आपटले. तोंडावर आपटल्यानंतर सुद्धा पुन्हा त्यांनी खोडे घालण्याचं काम चालूच केलं. आम्ही त्यांच्यावर टीका करत नाही, आम्ही आशुतोष दादांचे विकास कामं सांगतोय. मी सांगतोय सगळ्या गावामध्ये समता पतसंस्थेच्या माध्यमातून, समता चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून, समता इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून मी जे जे काही कामं केलेले आहेत ते मी सांगतो आहे. म्हणजे समता पॅटर्न काय आहे, हा समता पॅटर्न मी सगळ्यांना सांगतो आहे. त्याची त्यांना अलर्जी झाली, पण त्यांनी समताच्या विरोधातच मुलाखत घेतली. त्या मुलाखतीमध्ये काही आपल्या बगलबच्च्यांना हाताशी धरलं आणि जे आमचे वर्षानुवर्षे थकबाकीदार आहेत, ज्यांचे दावे सगळ्या न्यायालयांनी फेटाळलेले आहेत, एवढंच नव्हे खोटे दावे दाखल करतात म्हणून त्यांना 2000 ते 50,000 रुपयेपर्यंतचे दंड केलेले आहेत. अशा आमच्या विरोधकांना, अशा आमच्या थकबाकीदारांना पुढे आणून त्यांनी समताच्या विषयी सुद्धा अपप्रचार करण्याचा प्रयत्न केला. पण मला आनंद या गोष्टीचा आहे की समतावर लोकांचा एवढा विश्वास आहे, प्रचंड विश्वास आहे. समताचे जे काही 1200 कोटी रुपयाच्या ठेवी आहेत त्यातल्या 400 कोटी रुपयाच्या ठेवी या कोपरगाव शहरातल्या 22,000 ठेवीदारांच्या आहेत. आणि त्यांनी आमच्या विरोधकांना प्रचार, त्यांनी जे काही पत्रकं काढले होते ते त्यांच्यामार्फत व्हायरल केले जात आहेत, विरोधी पार्टीमार्फत व्हायरल केले जात आहेत. त्याची आम्ही पोलीस स्टेशनला केस सुद्धा दाखल केलेली आहे. यांनी असे किती पत्रकं व्हायरल केले तरी समताच्या ठेवीदार कशालाही बळी पडणार नाही. गेल्या 3-4 दिवसामध्ये समताच्या ठेवी कमी न होता दिवसेंदिवस वाढताय. म्हणून मीच सांगितलं, विरोधक जो प्रचार करताय त्याचा आम्हाला फायदा फायदा आणि फायदाच होतोय. उच्च न्यायालयामध्ये यांनी दावा दाखल केल्यामुळे निवडणुका पुढे गेल्या. निवडणुका पुढे गेल्यामुळे आम्हाला असा फायदा होतोय. मी अचानक निवडणुकीमध्ये उतरलो. गेल्या 25 वर्ष मी राजकारणात नव्हतो. तो खरं तर विरोधी आमच्यावरती टीका करतात, परंतु राजकारणात मी का नव्हतो? मला यांनी जे काही अनेक धोके दिले, ते धोके दिल्यामुळे मी राजकारणापासून गाडीत बाजूला झालेलो होतो. राजकारणातले धोके मी अनुभवले होते, त्याच्यावर राजकारण वाईट असं मला वाटायला लागलं होतं. पण आशुतोष दादासारख्या माणसानं मला जेव्हा नगराध्यक्ष पदाची संधी दिली आणि दादांनी मला सांगितलं, तुम्ही माझ्यावर फक्त अजित दादांकडे चला.
अजितदादांकडे जेव्हा मी गेलो, दादांनी मला सांगितलं, काका तुम्ही सहकार चळवळीमध्ये काम करता, तुमच्याकडे सहकाराचं व्हिजन आहे, तुम्ही सहकार चळवळीला एक शिस्त लावता, तशीच शिस्त तुम्ही तुमच्या गावाला सुद्धा लावा, तसंच व्हिजन तुमच्या गावाकरता सुद्धा वापरा. आणि मग मला सुद्धा वाटलं, मी पुष्कळ आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करतो, आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या शिखर संघटनेचा मी खजिनदार आहे, पण मग मला वाटलं की आपण गावाकरता काहीतरी केलं पाहिजे, गावाच्या प्रती सुद्धा आपलं काही कर्तव्य आहे. त्याच्यामुळे मी या निवडणुकीच्या रिंगणात उतरलो आणि मी उतरल्याबरोबर यांचा जो थयथयाट चालू झाला, रोज वेगवेगळे आरोप माझ्यावर वैयक्तिक करायला लागले. अरे वैयक्तिक आरोप तुम्ही किती करा, कोपरगावच्या जनतेला काका koyate कोण आहे हे पूर्णपणे माहीत आहे. विशेषतः या प्रभाग क्रमांक 3 मध्ये तरी माझं त्यांना आव्हान आहे, त्यांनी येण्याची सुद्धा हिंमत करू नये. या भागात केलेलं त्यांनी एक काम दाखवावं आणि 1 लाख रुपये बक्षीस मिळावं. एक काम दाखवावं त्यांनी केलेलं. सगळे कामं आशुतोष दादांच्या माध्यमातून आणि राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून झालेली आहेत. त्या राधाकृष्ण विखे पाटलांवर हे टीका करतात, त्याच्यामुळे विखे पाटलांनी त्यांना त्यांच्या सभेमध्ये काय उत्तर द्यायचं ते दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं सगळ्या महाराष्ट्रात हसू झालेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी या प्रभागात तरी येण्याची हिंमत करू नये. ते निवारा, सुभद्रानगर, सनशाईन टावर, रिद्धी सिद्धीनगर या आढाव वस्ती ही माझी घरची मंडळी आहेत अहो.
आदरणीय काकासाहेबांसोबत मी 96-97 पासून त्या ठिकाणी त्यांच्या सेवेमध्ये आहे. दादांनाही ही कल्पना, या गोष्टीची कल्पना आहे. आदरणीय काकांकडे मला जवळपास 27 वर्ष झालेले आहे. मी कॉलेजला जॉईन असताना SYBA चं शिक्षण घेत असताना काकांनी मला शिपाई पदाची नोकरी त्या ठिकाणी समता पतसंस्थेमध्ये दिली आणि तेव्हापासून मी काकांचा विश्वास संपादन करून आज या इथपर्यंत पोहोचलेला आहे. सन 2016 मध्ये आदरणीय काकांनी मला नगरसेवक पदासाठी त्यांच्या कुटुंबात कोणी उत्सुक नसल्यामुळं त्या ठिकाणी मला उमेदवारी त्यांनी दिली आणि या कोपरगाव शहरामध्ये सर्वाधिक जास्त मतांनी 850 मतांनी मी या ठिकाणी निवडून आलो होतो. आणि 2016 नंतर दादा मी निवडून आल्यानंतर फक्त सेवाभाव म्हणून या प्रभागामध्ये मी कार्यरत राहिलो. अनेक विकास कामे कोपरगाव नगरपालिकेच्या माध्यमातून असेल, आपणही वेळोवेळी मला त्या ठिकाणी सहकार्य केलं मागच्या 2-3 वर्षामध्ये. फक्त विकासाचा एक अजेंडा घेऊन त्या ठिकाणी मी या गेल्या 2016 पासून आजपर्यंत या ठिकाणी कार्यरत आहे. वेळोवेळी काकांनी मला त्या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन केलं. सुरुवातीच्या काळामध्ये हा भाग अतिशय प्रभाग हा सर्वाधिक मोठा आहे, आपल्याला कल्पना आहे. या प्रभागामध्ये निवारा असेल, कोजागिरी कॉलनी असेल, सुभद्रानगर, जानकी विश्व, रिद्धी सिद्धीनगर या नव्याने स्थापन झालेल्या त्या ठिकाणी वसाहती होत्या. आडावस्ती असेल, Bhamanagar, Sai city, Vidyanagar, Shriramnagar, bank colony असा हा विस्तृत असलेला वार्ड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होता. आणि अनेक वर्ष त्या ठिकाणी त्या भागाचा अनुशेष शिल्लक कामाचा अनुशेष त्या ठिकाणी शिल्लक राहिलेला होता. आणि मी सातत्यानं या कामासाठी या नगरपालिकेच्या माध्यमातून अनेक प्रश्न त्या ठिकाणी सोडविले आणि फक्त मागचे 9 वर्ष फक्त काम म्हणजे काम याच डोक्यात ठेवून त्या सातत्याने ते कामाचा पाठपुरावा करून आपल्या सर्वांच्या समस्या सोडवण्यामध्ये मी सक्षम ठरलो होतो आणि याची सर्व आपल्याला कल्पना आहे. परंतु गेल्या काही 8 दिवसा 10 दिवसापासून जो आपण नगरपालिकेचा प्रचार चालू आहे की त्या ठिकाणी काही जणांनी येऊन इथून सांगितलं की जनार्दन कदम यांनी आम्हाला सोडून गेले आणि त्यांनी आमच्याशी गद्दारी केली. परंतु मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की आदरणीय काकांनी वयाच्या 19व्या वर्षापासून मला सांभाळलेलं आहे, त्याच्यामुळे 27 वर्ष मी त्यांच्याकडे काढलेले आहे. त्याच्यामुळे मला कोणाकडे सोडून जाण्याची आवश्यकता वाटली नाही. काकासाहेब जिथं जातील त्यांच्या मागे मी राहणार हे आपल्या सर्वांना सर्वश्रुत आहे. आणि यापुढे मी आदरणीय दादांनी मला या ठिकाणी उमेदवारी दिली आहे. आपल्या सर्वांच्या समोर मी सांगतो की मी जिथं असतो तिथं प्रामाणिक असतो आणि येत्या 5 वर्षामध्ये देखील आपली प्रामाणिकपणे निश्चितच मी सेवा करेल. आणि आपणही सर्वांनी या ठिकाणी आदरणीय काकांच्या मागे मोठ्या ताकदीनं आपल्याला सर्वांना उभं राहायचं आहे. आमच्या निर्मलाताई आढाव देखील आपल्या या उमेदवार आहेत, त्यांनाही आम्हाला तिघांनाही आपण प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
बऱ्याच वेळचे थांबलेले का तर तुम्ही सर्वांचे लाडके म्हणून सगळे थांबले. हा वेळ स्वयंपाकाचा आहे महिलांचा, पण का थांबले तर आपले लाडके आमदार येत आहेत. सगळे म्हणजे स्वयंपाक बाजूला ठेवून सर्व महिला मंडळ तुमची वाट बघत थांबले. सर्वांनी सर्व प्रश्न मांडले, सगळं बोलून झालं, माझ्यासाठी काहीच ठेवलेलं नाही दादा, पण तरी मी एक वस्तीपुरतं बोलते. आता हा जो रस्ता आहे सर्वांनाच माहिती आहे या रस्त्याची काय अवस्था होती. तो रस्ता आपल्याला दादांमुळे झाला. आपल्या हवेपासून तर पाण्याच्या टाकीपर्यंत तो रस्ता दादांनी केला. राहिला विषय वस्तीत, वस्तीत कुठल्याही प्रकारचे रस्ते नव्हते, गटार नव्हती, हायमॅक्स लाईट, हा लाईट इथं आम्ही देवी बसवायचो, इतकी लाईटची पंचायत व्हायची, कोणाकडून लाईट घ्यावा, कोणाच्या मीटरमध्ये लाईट जोडावा, हा मोठा प्रश्न होता आमचा. पण आता हा आयमॅक्समुळे आमच्या देवीला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. राहिले विषय आमचे मेजर्स आहेत, त्यांच्या घरी तर कळतच नाही कधी रात्र होते कधी दिवस आहे, एवढं प्रकाशच प्रकाश आहे. आणि हो सर्वात महत्वाचं नाही, त्या दिवशी मी ताईला आठवण करून दिली, ताईंनी पण तो मुद्दा मांडला. आपल्या वस्तीवरून जी 33 केव्ही कारखान्याची जी लाईट गेली होती, आपण किती दिवसापासून वरती हात करा हा मुद्दा दादांकडे मांडायचो.
जेव्हा दादा आमदार होते, दादांच्या माग दादा तेवढं बघा ना, ते लाईटचं बघा ना दादा, दादाकडे कुठलंही पद नव्हतं. साहेब कृष्णा भाऊ डॉक्टर साहेब फक्त साहेब सांगायचे भाऊ बोला ना तेवढं, दादा तेवढं करा ना. पण दादांनी शब्द दिला होता थांबा थोडं, तो प्रश्न दादांमुळे सुटला. त्याला किती खर्च आला असता हे मलाही माहित नाही आणि तुम्हालाही सांगू शकत नाही आणि आपण करूही शकलो नसतो. ती सर्वात मोठी लाईट होती, 33 kV कारखान्याची लाईट होती, त्याला शक्य नव्हतं. मी बाहेर काही बोलत नाही. आणि सर्वात मेन प्रश्न म्हणजे गटरीचा पाण्याचा जो प्रश्न होता, भाऊला टेन्शन आला असं ना, तो बहिणी काय बोलते, पाण्याचा प्रश्न होता. खरंच भाऊ मनापासून मी दादांचे धन्यवाद मानते. जे 28 दिवसाला पाणी होतं, खरंच खूप हाल काढले आम्ही. मला जर माहित असतं कोपरगावची जर पाण्याची अशी परिस्थिती ना, भाऊ नक्कीच विचार केला असतं कोपरगाव जाऊ का नको. म्हणजे खरंच खूप मोठा प्रश्न होता कोपरगावला. सर्वात मोठा सासूरवास असेल तर तो असा असायचा, पोरी पाणी जपून वापर. गावाकडे वाढलेल्या मुली विहिरीचं पाणी नाही का पुष्कळ असायचं, मोटरी चालू असायचं, बदा ते काय म्हणतात दांडाने पाणी व्हायचं, धपाधप धुणं कपडे भांडे सगळं काही. आम्ही गावाकडे वाढलेल्या मुली आम्हाला एकदम मोकळं पाणी वापरायची सवय. आणि इथं आल्यानंतर सगळ्याच गोष्टीला म्हणजे आता नाव घ्यायची गरज नाही, पण एक बादलीच वापरायची बरं का, अशी इथली परिस्थिती होती. आणि पाणी आल्यानंतर लाईट नसायची, तर टॉयलेटच्या टाकीत अगदी बादलीनी पाणी भरून मी आणि माझे दीरबंधू जिन्यानी वरती जाऊन त्या टाकीत आम्ही पाणी भरायचो, मग ते पाणी वापरावं लागायचं खाली. इतकी वाईट अवस्था होती पाण्याची. पाण्याविषयी बोलणं म्हणजे खूप भयंकर पाण्याचा विषय. आणि राहिलं गटरीचा प्रश्न, गटर सगळ्या ओपन होत्या. ज्या पाण्याची लाईन गेलेली असायची तिथं जर गटर असली, ते पाण्याची पाईपलाईन जर लिकेज असली तर ते गटरीचं पाणी त्या पाईपात जायचं, ते पाणी आपल्याला प्यायला यायचं. मग ते विचारू नका ते पाणी कशाचं असेल, श्वास काढायचं की <laughs> सगळंच काही आलं तर मग त्यात जीव जंतू किटाणू सगळे यायचे. इतकी घाण परिस्थिती होती कोपरगावची पाण्याची. दादा खरंच सर्व महिला पाण्याच्या विषयी तुमच्या सगळ्या खुश आहे. हा सर्वात मोठा प्रश्न होता, दादांनी तो मिटवला. मी सर्वांना विनंती करते, दादांनी जसा तुमच्या डोक्यावरचा हंडा खाली उतरवला, जसा तुम्ही दादांवर विश्वास दाखवला, दादांना प्रचंड बहुमताने तुम्ही विजय केला, तसंच नगर अध्यक्षपदाचे उमेदवार श्री काकासाहेब koyate, आताच त्यांनी भाषण केलं, खूप छान बोलले ते. आपल्याला खूप वेळ दिला त्यांनी. त्यांना सरळ सरळ म्हणजे वेळ नसतो एवढा, पण आपल्याकडे खूप वेळ दिला. काकांनाही तुम्ही प्रचंड बहुमताने विजय करा. आणि त्याचबरोबर आपले नगरसेवक पदाचे उमेदवार जनाभाऊ कदम आणि मी स्वतः निर्मला आढाव तुम्हा सर्वांना विनंती करते, आम्हा तिघांनाही प्रचंड बहुमताने विजय करा. एक विश्वास दाखवून बघा.
दादा, ही उपस्थिती म्हणजे दुसरं ही फक्त गर्दी नाही, ही तुमचं सक्षम नेतृत्व आणि आम्हा सगळ्यांचं तुमच्यावर असलेल्या विश्वासाची पावती आहे. तुम्ही ज्या वयात सगळ्या जनतेला सांगितलं त्या वयामध्ये मुलं एन्जॉय करण्यासाठी निमित्त करतात, त्या वयामध्ये दादा तुम्ही आमच्यासाठी उपोषणाला बसले. आणि दादा सलाम आमच्या चैताली ताईंनी फुले फॅमिलीची लाडकी लेक आणि परदेशात शिक्षण घेतलेली मुलगी आज कुठं अट्टहास करू शकत नव्हती किंवा कुठं एन्जॉय करू शकत नव्हती, पण त्यांनी ते सगळं सोडून तुमच्या खांद्याला खांदा उभा राहून त्या उपोषणामध्ये त्या सहभागी झाल्या आणि आजही त्या आमच्यासाठी लढा देत आहे. कारण तुम्ही प्रभाग क्रमांक 3 मध्ये जे नगरसेवक पदासाठी उमेदवार दिलेला आहे जनाभाऊ, तर जनाभाऊ 28 नोव्हेंबर 2016 ला नगरसेवक म्हणून निवडून आले आणि 29 नोव्हेंबर 2016 नंतर आमच्यापैकी कोणालाही जनाभाऊकडे अडचण घेऊन जाण्याची वेळ आली नाही. आम्ही तिथे जनाभाऊकडे आमची अडचण घेऊन पोहोचण्याआधी जनाभाऊ आमच्याकडे यायचे, तुम्हाला काही अडचण आहे का? बरोबर आहे ना? केलं ना जनाभाऊंनी आपलं काम. आणि आज तुम्ही निवारा बघा, सुभद्रा नगर बघा किंवा आपलं रिद्धी सिद्धी नगर बघा, आपल्या कोपरगावमध्ये सगळ्यात विकसित झालेले हे आपले ठिकाण आहे आणि ते आपल्या जनाभाऊंनी केलेले आहे. आणि आपल्या कोपरगावकरांचं नशीब एवढं व्यवस्थित आहे, एवढं चांगलं आहे की आपल्या दादांनी ज्यांचं बोट धरून जनाभाऊंनी हा विकास केला ते आपले काका आपल्याला नगराध्यक्ष पदासाठी दिलेले आहेत. त्यामुळं तुम्ही विचार करू शकता, जर निवारा सुभद्रा नगर याचा एवढा विकास झालेला असेल तर पुढच्या 5 वर्षात आपलं कोपरगाव पुढे पोहोचलेलं असेल. आपल्या मी बाकीच्या उमेदवार सारखं आपल्या नगराध्यक्ष उमेदवाराला कोणी साहेब सर म्हणत नाही, कारण ते आपले उमेदवार तर आहे पण ते आपल्या कुटुंबातील एक भाग आहे, म्हणून आपण त्यांना सर्व लाडाने काकाच म्हणतो. कुणी काका साहेब म्हणत नाही, कुणी काही म्हणत काका सर म्हणत नाही, सगळे त्यांना काकाच म्हणतात. कारण आता गंगुले सरांनी सांगितलं की आपले जे विरोधक आहेत ते तुम्ही केलेल्या प्रत्येक कामाचे तिथं फ्लेक्स बोर्ड लावतात, हा निधी आम्हीच आणून दिलाय, हा निधी आम्हीच आणलेला आहे, हे आम्हीच केलेलं आहे. पण दादा, ही आमची कोपरगावची जनता, ही सगळी जनता सुशिक्षित आहे आणि यांना माहिती आहे की दादा तुम्ही रील स्टार नाही, तुम्ही रिअल स्टार आहात आणि या कोपरगावचा कायापालट हा तुम्हीच केलेला आहे. त्यामुळे मी सगळ्यांना आवर्जून सांगते, आपले जनाभाऊ हे तर आज निवडणूक जशी लागली तेव्हाच फिक्स झालेले जनाभाऊ सर्वाधिक मताधिक्याने निवडून येणार आहे. पण त्याचबरोबर आपली बहीण निर्मलाताई या ठिकाणी आपली सेवा करण्यासाठी उत्सुक आहे. तर मी सर्वांना विनंती करते की येत्या निवडणुकीमध्ये सर्वांनी 3 घड्याळाचे बटन दाबून आपल्या आशुतोष दादांच्या कामाला बळ देण्यासाठी आपले उमेदवार निवडून आणावे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.